कोपरगाव शहर पोलिसांनी जबरी चोरी करणाऱ्या टोळीला शिताफीनं अटक केली असून आरोपींकडून रोख रकमेसह एक लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. शहरातल्या साई प्रभानगर येथील रहिवासी फिर्यादी वंदना दिनेश पवार यांच्या घरात घुसून मारहाण करून जबरी चोरी करणाऱ्या टोळीला कोपरगाव शहर पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली. आरोपींकडून रोख रकमेसह एक लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला असून पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरामध्ये पोलिसांचं कौतुक होत आहे. फिर्यादी वंदना दिनेश पवार या शहरातल्या साईप्रभानगर येथे राहतात. दिनांक तीस जुलै रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास त्यांच्या घरामध्ये चार अनोळखी इसमांनी घुसून फिर्यादी आणि साक्षीदार यांना मारहाण करून घरातील सोनं चांदीचे दागिने, एक लाख एकावन्न हजार सातशे बहात्तर रुपये किमतीचा मुद्देमाल आणि रोख रक्कम तीन हजार रुपये असा एकूण एक लाख चोपन्न हजार सातशे बहात्तर रुपयांचा मुद्देमाल बळजबरीनं चोरून घेऊन पसार झाले होते. फिर्यादीच्या तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेबाबत पोलिसांनी कसून चौकशी केली असता गुन्ह्यातील आरोपी प्रसाद भारत पांडव, वय वर्ष पंचवीस, राहणार विश्वकर्मा मंदिराजवळ, वेरूळ, खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आशिष राजाराम भोसले, वय वर्ष एकोणीस, राहणार बोल्हेवाडी सावेडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर, ऋषिकेश नवनाथ धाकतोडे, वय वर्ष तेवीस, राहणार गेवराई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, शिवम उर्फ पवन रमेश भालेराव, वय वर्ष एकवीस, राहणार खडकी, तालुका कोपरगाव यांनी केले असल्याची माहिती मिळाल्यानं सदर आरोपींना पोलीस उपनिरीक्षक संजय पवार यांनी पुणे येथून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील चोरलेले सोनं त्यांनी अहिल्यानगर येथील एका सोन्याच्या दुकानदारास स्वतःच्या असल्याचं सांगून दुकानदारास विकलं असल्याचं उघड झालं. सदर आरोपीकडून सदर सोनं हस्तगत करण्यात आलं आहे. आरोपी शिवम रमेश भालेराव यास पोलिसांनी विश्वासात घेऊन तसेच तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेऊन विचारपूस केली असता सदर आरोपी आणि त्याच्या इतर साथीदार आरोपी आशिष राजाराम भोसले आणि आणखी दोघे जण यांनी दिनांक तीस जून रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत कोपरगाव ते शिर्डी रोडवर आत्मा मालिकजवळ रोडच्या बाजूला उभ्या असलेल्या ट्रकमधील फिर्यादी बंटी श्रीकृष्ण बैरागी, वयवर्ष तीस, राहणार मध्य प्रदेश हे जेवण बनवत असताना त्यांना मारहाण करून चाकूचा धाक दाखवून गाडीतील रोख रक्कम बळजबरीनं काढून घेतली. तसेच फोनपेवरून दोन हजार रुपये बळजबरीनं ट्रान्सफर करून घेतल्याचीही कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप सोने यांनी आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करून आरोपींकडून तीन हजार रुपये हस्तगत केले असून सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किशोर पवार, दीपक रोठे, संदीप सोन्ने, संजय पवार, police constable Mahesh Phad, police constable Ganesh Kakade, police constable Shrikant Kurhade यांनी केली आहे. यस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.